आनंद एटरप्राईजेस प्लायवूड अँड हार्डवेअरचे उद्घाटन ज्येष्ठ नेते मिलिंददादा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न. लोणंद शहरामध्ये 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता लोणंद फलटण रोडवर आनंद एटरप्राईजेस प्लायवूड अँड हार्डवेअर या नवीन फर्मचा भव्य शुभारंभ जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांचे ज्येष्ठ बंधू मिलिंददादा पाटील यांच्या शुभहस्ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. श्रीमती आशा एकनाथ शेळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं व कार्यक्रमास नगराध्यक्ष सीमा खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, लक्ष्मणराव शेळके पाटील, शिवाजीराव शेळके पाटील, भरत शेळके पाटील, गणीभाई कच्ची, सागर गालिंदे, सौ तृप्ती घाडगे, राहुल घाडगे, सौ दीपाली निलेश शेळके, सौ दीपाली संदीप शेळके आदी ग्रामस्थ, पदाधिकारी, प्रतिष्ठित बागायतदार, विविध पक्षाचे कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते. उपस्थित लोकांचे ओंकार शेळके पाटील यांनी आभार मानले. खबर गावाकडची, उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
या वास्तूच्या वास्तुशांती प्रसंगी त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र, एक युवा कार्यकर्ता, अतिशय तडफडी कार्यकर्ता म्हणून जो लोणंदमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे, तो ओंकार भैया शेळके याने एक नवीन व्यवसाय सुरू या ठिकाणी केला आहे आणि या व्यवसायाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित तुम्हा आम्हा सर्वांचे नेते जननायक मकरंद आबा पाटील. आबा स्वतः या कार्यक्रमासाठी येणार होते, परंतु आबा मुंबईवरून एका मीटिंग संदर्भात मुंबईमध्ये थांबावं लागलं, त्यामुळे आबांना काही कारणास्तव या ठिकाणी येता आलं नाही. त्यांचे ज्येष्ठ बंधू मिलिंददादा पाटील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी ओंकार भैयाला विनंती करतो की आपण मिलिंददादांचा सत्कार करावा. करत असताना हे मूळतः प्रगतशील बागायतदार कुटुंब, परंतु शेतीबरोबर जोडधंदा आणि व्यवसाय केला पाहिजे याची जाणीव या कुटुंबाला पूर्वीपासून होती आणि हे कुटुंब कायमच या शेतीबरोबर एक पूरक व्यवसाय केला पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून काम करत आलं आणि त्याचाच एक पुढं हा पायंडा पडला पाहिजे त्याचाच एक दूरदृष्टिकोन ठेवून ओंकारचे वडील कैलासवासी एकनाथराव शेळके पाटील हेही फार दूरदृष्टिकोन ठेवणारा एक युवक होता. अपघातानं ते त्यांना लवकर जावं लागलं आणि ते ओंकार अतिशय छोटा होता आणि एकनाथराव गेल्यानंतर या कुटुंबानं त्यांच्या ओंकारच्या आईनं ओंकारचं संगोपन करून आज ओंकारला लहानाचा मोठा केला आणि स्वतःच्या पायावर एक कर्तृत्ववान युवक घडवण्याचं काम त्यांनी केलं. आज ओंकारनं शेती करत असताना एक नवीन व्यवसाय सुरू केला पाहिजे. लोणंद सारख्या शहरामध्ये आज औद्योगिकरण वाढतंय, शहरीकरण वाढतंय, याचा विचार करून हा प्लायवूड आणि हार्डवेअरचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. मी या व्यवसायाला शुभेच्छा देत असताना या ठिकाणी मी मान्यवरांना विनंती करेन की आपण सुद्धा या व्यवसायासाठी शुभेच्छा द्याव्यात. मी प्रथम राहुलदादा घाडगे यांना विनंती करतो की आपण ओंकार भैयाला शुभेच्छा द्याव्यात.
सांगितलं की सागर मामा आपण सांगितलं तसं या कुटुंबाचा आणि आमच्या कुटुंबाचा अगदी 3 पिढ्याचे संबंध, कारण अगदी अण्णा पाटलांपासून आमच्या आप्पांपासून म्हणजे दादा इतकी एकत्र मैत्री त्या दोघांची होती, आमच्या आजोबांची आणि ओंकारच्या आजोबांची, की अगदी लोणंदला आले किंवा हे निंबोडीला गेले तरी अगदी जेवायला एकमेकाच्यात अगदी घरगुती कोणतंही काम असू द्या एकमेकाला सल्ला विचारल्याशिवाय हे कधी करत नव्हते. अशा पद्धतीने आजचा हा खरा कौटुंबिक कार्यक्रम आमच्या दृष्टीने आहे. गेल्या 2 पिढीमध्ये हे संबंध आम्ही जोपासलेले होतेच मागच्या 2 पिढींनी, आणि पुन्हा एकदा आता आमच्या तिसऱ्या पिढीमध्ये सुद्धा आम्ही हे संबंध अगदी त्याच पद्धतीने जोपासत आहोत. आणि खऱ्या अर्थानं सागर मामांनी जसं सांगितलं की एक शेती करत असताना शेतीला जोडधंदा किंवा पूरक व्यवसाय असावा, आणि त्याच पद्धतीनं 100% या कुटुंबानं पूर्वी वाटचाल केलेली आहे आणि आताही देखील याचप्रमाणे एक नवीन दुकानात किंवा नवीन व्यवसाय या ठिकाणी चालू केलेला आहे. या व्यवसायासाठी मी आमच्या संपूर्ण घाडगे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी थांबत असताना सुनील सर मगाशी आपण एक थोडंसं जाता जाता म्हणला बेनीबाईंना काय रेकॉर्ड करायचंय, परंतु.
आणि ओंकार भाऊजींना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
व्यवसायात असल्यासारखं होतं. आम्हाला आठवतंय असं की लोणंदमध्ये म्हणण्यापेक्षा खंडाळा तालुक्यात त्या अख्ख्या सातारा जिल्ह्यात जेव्हा कापसाचं पीक मोठं होतं तेव्हा जिनिंगचा एवढा मोठा व्यवसाय चालायचा की ह्या मार्केट कमिटीला खऱ्या अर्थाने शोभा त्या जिनिंगची होती. आज त्याच ठिकाणी का होईना ज्या पद्धतीनं म्हणजे मारुतराव नाना असतील किंवा ठकसेनराव असतील आणि या दोघांनाही आपल्या पुतण्याला बरोबर घेऊन ज्या पद्धतीनं आज ओंकारने ह्या व्यवसायामध्ये एक छोट्या स्वरूपानं सुरुवात केली, हा व्यवसाय पुढे दिवसेंदिवस वृद्धिंगत व्हावं आणि त्या जिनिंग फॅक्टरीप्रमाणेच या तालुक्यामध्ये ह्या व्यवसायाची भरभराट व्हावी एवढीच मी माझ्या कुटुंबियांच्या.
अतिशय लहान वयामध्ये प्रगल्भ बुद्धिमत्ता असलेला हा आमच्या कुटुंबातील व्यक्ती. जरी वयाने आम्ही पाहुणे मंडळी मोठे असेल तरी हा वयाने आमच्या सगळ्यांच्या छोटा आहे, परंतु ज्यावेळेस काही आमच्या पाहुण्या रावळ्यांच्या मध्ये एखादा विषय येतो त्यावेळेस तो आमच्या कुटुंबाचा एक घटक त्या चर्चेमध्ये असतो आणि त्याच वेळेस त्याची बुद्धिमत्ता त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना बघायला मिळते.
आज हा व्यवसाय करत असताना बऱ्याचशा चौकशा करून सर्व ठिकाणी फिरून त्याने हा व्यवसाय निवडलेला आहे. हा व्यवसाय अतिशय बारकाईने करणारा व्यवसाय आहे, कारण लाकूड धंदाच म्हणावा लागेल त्याला. हा याच्यामध्ये जर व्यवस्थितरित्या जर आपण पाहिले नाही तर फसवणूकही होते, कारण आमच्या केडगावमध्ये हा व्यवसाय बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये चालतोय आणि एखाद्या ठिकाणी माल जर चांगला मागवला तर दाखवताना वेगळा दाखवतात, येताना वेगळा येतो. आणि जर आपलं चांगलं असेल तर ते टिकतं, नसेल तर मग ते अंगावर पडतं. म्हणून ओंकारला त्या निमित्ताने सांगेल की हा बारकाईने व्यवसाय करावा. आणि
त्याचा इतका जनसंपर्क या लहान वयात दांडगा आहे की ते कुठल्याही गल्लीत गेलं तर लहान पोरगा म्हणतोय ओंकार काका आला. म्हणजे अतिशय कमी वयात त्यांनी इतका दांडगा संपर्क ठेवलाय. आणि कुठलाही व्यवसाय टाकल्यानंतर संपर्काशिवाय, तुमच्या व्यवहाराशिवाय, तुमच्या वागणुकीवरती सगळा व्यवसाय होत असतो. म्हणून या ओंकारने नवीन वास्तूत आणि नवीन हा जो अनंत एंटरप्राइजेस या कार्यक्रमाला मी लोणंद नगरीच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, मयुरेश्वर मित्रमंडळाच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं याचं हे अनंत एंटरप्राइजेस चांगलं चालावं, त्यांना त्यात यश मिळावं असे मी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो. या.
आणि वाघमारे असतील यांचंही मनापासून स्वागत करतो. मगाशी आपल्या भाषणामध्ये राहुलदादा गाडगे यांनी उल्लेख केला की ओंकारच्या कुटुंबांचा आमच्या कुटुंबांचा गेल्या 3 पिढ्याचा संबंध आहे, याचा मी साक्षीदार आहे राहुलदादा. कारण लोणंदमध्ये अण्णा पाटील हे जिनिंगच्या माध्यमातून लोणंदला आले आणि त्यांनी शहांच्या बरोबर भागीदारीमध्ये जिनिंगचा व्यवसाय चालू केला. त्याच्या अगोदर ते तालुक्यातील प्रतिष्ठित बागायतदार होते, म्हणजे घाऱ्याप्पा असतील, दगडूदादा असतील, अण्णा पाटील असतील, असे मातब्बर बागायतदार मंडळीमध्ये ओंकारचे आजोबा मोडले जायचे. परंतु कालांतराने ओंकारच्या आजोबांनी लोणंदमध्ये जिनिंगच्या व्यवसायात भागीदारी सुरुवात केली आणि ते व्यवसायामध्ये हे कुटुंब आलं. म्हणजे मी अण्णा पाटलांना खऱ्या अर्थानं त्यांना धन्यवाद देतो की आणि आपल्या मोठ्या कुटुंबाने खऱ्या अर्थानं व्यवसायात यावं, म्हणजे त्याची मुहूर्तमेढ आबांनी त्या काळात रवली होती. राहुल दादा, तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे. या कुटुंबांचा आणि आमचा 1993 साली संबंध आला. म्हणजे ओंकारची आई ते आमच्या आत्याची नात, म्हणजे घारे आप्पाचं कुटुंब असतील, दगडूदादाचं कुटुंब असेल किंवा आगतराव खताळ असतील, ही कुटुंब नात्याने जोडलेली, दादा पाटील वगैरे. परंतु आमचं कुटुंब 1993ला नातेसंबंधातून जवळ आलं आणि जवळ आल्यानंतर या कुटुंबाची दादा आम्हाला खऱ्या अर्थाने जाणीव झाली की हे कुटुंब समाजामध्ये एक प्रतिष्ठित कुटुंब म्हणून गणलं जायचं. मला वाटतंय ओंकारचे वडील आणि मी 92 पासून एकत्र कॉलेज केलेलं आहे. म्हणजे ओंकारचे वडील बी MA झाले होते 94ला, ते माझ्या जोडीला होते. पण अपघाताने त्यांचं दुःखद निधन झालं. त्यावेळेला ओंकार 1 वर्षाचा होता आणि ओंकारची बहीण 2 वर्षाची होती. म्हणजे या कुटुंबाची 91 पासून 97 पर्यंत मी दररोज 3-4 तास या कुटुंबाची अतिशय जवळ, म्हणजे जेवण वगैरे सगळं इथंच असायचं. परंतु माझा जीवलग मित्र गेल्यानंतर अतिशय मनाला वेदना झाल्या. ओंकार ज्या वेळेला 5वी नंतर गावात यायला लागला त्यानंतर मी ओंकारशी बोलायला लागलो. म्हणजे माझं दुःख जेवढं होतं की या कुटुंबाकडे बघणं सुद्धा अशक्य होतं. परंतु त्याचे चुलते असतील, त्याचे निरावागचे आजोबा असतील, शिवाजीराव देवकाते पाटील यांनी या ओंकारच्या कुटुंबाला अतिशय मोठा आधार देण्याचं काम केलं. आणि ओंकार आणि स्वप्नाली जेव्हा तीही MCom झालेले आहेत, त्यानंतर खऱ्या अर्थानं अण्णा पाटलाचं कुटुंब परत जनसामान्य माणसात आलंय. ह्याचं उदाहरण म्हणजे तात्यांनी सांगितलं की लोणंदमध्ये गेल्यानंतर आता थोडं विषयांतर करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत पदाधिकाऱ्यांच्या निवडी करायच्या होत्या आणि बहुतांश लोकांनी ओंकारचं नाव सुचवलं होतं, परंतु मी एकट्याने त्या नावाला विरोध केला होता. का तर ओंकार लहान आहे, त्याचं कुटुंबीय शेती करतंय. खऱ्या अर्थानं ओंकार स्वतःच्या पायावर उभा राहिल्यानंतर आपण ओंकारकडे त्या नजरेने पाहू. 2 महिने ओंकार माझ्याशी बोलत नव्हता, परंतु मला माहित होतं की राजकारण हे विष आहे आणि या तरुण वयामध्ये ओंकारला ते पद नकोय, म्हणून मी हट्टाने ओंकारचं पद नाकारलं. ओंकार, भविष्य काळात आजच माझ्याकडून तुला राजकीय क्षेत्रात सुद्धा शुभेच्छा देतो, परंतु पहिल्यांदा व्यवसायात तू स्थिर स्थावर हो. या कुटुंबाच्या बाबतीत सांगायचं झालं तर शेतीवरती अवलंबून असणारं कुटुंब आज लोणंदमध्ये दिमागदार एक व्यापारी कुटुंब म्हणून गणलं जातंय. याच्यामध्ये त्याचे चुलते ठकसेनराव शेके पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे आणि या व्यक्तीनं खऱ्या अर्थानं व्यापाराची लाईन या कुटुंबाची बसवली आणि व्यापारामध्ये हे कुटुंब आता पदार्पण करायला लागलेले. मी परमेश्वराला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये ओंकारच्या व्यवसायाला भरभराटी द्यावं आणि तमाम खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, कैलासवासी विनायकराव शेके पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं या व्यवसायाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.